नमस्कार मित्रांनो, दूध उकळायला लागली बघा, दोन चार भाकरी करून घेतली आणि भाजी काय आता करत नाही, कारण सकाळची होती ती ह्यांनी भाऊजीनं खाल्ली. आणि ताई तर काय भाऊकीत आमच्या इकडं म्हणजे अंकिताच्या सरांची आज वास्तुक शांती होती, तिकडं गेलती कार्यक्रमाला आणि तिकडं जेवून आली ती, आता काय जेवत नाही म्हणली. त्यामुळं पोरांनी पण दुधासोबतच काला करून खाल्ला भाकरीचा. आणि आता मी भाज्यासाठी भाजी करत नाही, आता तेल तिखटच खावं म्हणते. आणि दूध पण आहे भरपूर, दूधच थोडंसं खावं, कारण एकट्यासाठी भाजी करूच वाटत नाही हो. आता कोण समधी जण जेवाय, एक जर सोबत असतं ना जेवायला तरी करतंय माणूस.
उपाशी राहा मग, एकट्याच तुला क वाटत नाही, उपाशी राहा.
हम्म थांब दोन मिनिटं, मी फोन आलाय.
काय फोन राहू दे फोन.
हॅलो, हा थोड्या वेळानं करते फोन, हा व्हिडिओ चालू आहे. हा तर मित्रांनो, भावाचा फोन आलता हो. आता
कोण कोण आला अजून?
कोण आहे काय
बोल बोल.
इथं? आपल्या इथं रस्ता असल्यामुळे इथून गाड्या येतात जातात. तिकडून फारिस्टात ना तुम्ही बरं, इथून तळ्यावरून मग इथनं उतरून खालनं ह्या खालच्या घरामधून जावं लागेल. भराव्यावर चढायचं आणि इकडं उतारानं उतरायचं. हाय आता असंच भरायचं कच्चा, आपल्या माळाला रस्ता कसला असायचा दादा. मित्रांनो, मी आता तुम्हाला सांगत होती का नाही, ही ताई गेलती आमची भावकीत, आमच्या सरगर सरांचं वास्तुक शांती होती, त्यांचाच पत्ता विचारत होती, कारण त्यांचं पण इकडं एक वस्ती म्हणजे आमची सरगर वस्ती संपली का पलीकड शेजार वस्ती म्हणून लागती, तिकडं त्यांचं घर आहे. पण ही रस्ता चुकलं, तिकडून घराच्या पाठीमागून पण फॉरेस्टात नाही, पण तिकडे तळ्यागर शिरला. आता तळ्याकडून शॉर्टकट आता इकडून सांगितला रस्ता मग.
अगं ते नवले मास्तर होतं ग, मी ओळखलं होतं पण नाही बोललो मी.
होय होय,
मग त्यांनी बी मला ओळखलं नसेल अंधारात.
मग घर तर लागलं का नाही तुमचं?
घर इकडं कशाला आले कधी?
मग ती सरगर गुरुजी, मग ती समधी एका ह्याच्यातली ना, सर सर समधी गुरुजी गुरुजी म्हणल्यानंतर.
हम्म एक एकतपूरचं नवले मास्तर आहे ते.
होय, हा हा असतील काय माहिती आपल्याला तरी.
हा
आता गाडी म्हटलं अंधारची, आता अचानक कुणाची आली
मी मास्तर या म्हणणार होतो, पण अजून फा फात्या फोडत बसण्यापेक्षा आपलं म्हणलं जाऊ द्यावं आपलं. <laughs> हम्म
अंधारात, त्यांना ओळखू आलं नसेल. त्यात भावाचा फोन आलता माझ्या, ती आपल्याला आवड काल मिळाला, ती कॉंग्रॅच्युलेशन व्हॉट्सअपला पाठवलंय, म्हणजे फोनवर म्हणायचं असेल त्याला.
हम्म होय
हा मग फोन केलता, म्हणलं आता व्हिडिओ चालू आहे म्हणलं, चार गप्पा मित्रांसोबत मारतीन, तुझ्या संग रासार बोलती म्हणलं.
रासार काय लागा?
अहो आता एकदा फोन चालू झाला लय दिवसात ना फोन यायचा आहे, मग निदान दहा पंधरा मिनिटं तर बोललं पाहिजे का नाही?
हा बोल बोल बाया बोल.
भाव आहे शेवटी. अव माझ्या परीस थोरला आहे, त्याच्या पाठी पाय देऊन आली या.
मग काय? हम्म
ते मस्त शिकला शाळा, मी राहिली आडगी. माझं देत नव्हतं डोकं काम अभ्यासा बाबतीत वा नाही म्हणचाल डोकं काम म्हणजे इडी बायको मिळाली का तुम्हाला?
ईडीचा म्हणलं तर चालेल.
हम्म इडी.
कधी कधी वाटतं मला तसं बरं.
होय तुम्हाला काय वाटतं मी जसा वागतो तसं तिनं वागावा, पण मी बी तुमच्यासारखं वागून तसं चालत नसतं.
म्हणजे मी येडा आहे का?
मला काय माहिती येड आहे का शान आहे तुम्ही. मी तुम्हाला येड तर म्हणली नाही, तुम्ही मला येड म्हणला तरी, पण मी तुम्हाला म्हणली नाही बरं का. एका लाकडावर दूध तापतंय अजून एवढं आहे, ही बी ह्याच्या एवढ्या तापून निघते. सकाळचं लाकूड निम राहिलं होतं, आता वारं शांत असल्यामुळे जातंय जाळ. मग अशी भाकरी करताना सारं बाहेरच पळतं, इकडंच माझ्याकडेच येतोय जाळ. काय अंकिता? हा अंकिता सुद्धा आज शाळेला दांडी मारली, म्हणली आमच्या सरांची वास्तुक शांती आहे, मला जायचं आहे म्हणली तिकडं. ताई सोबत जाऊन आली ती.
आता मास्तरच्यात पोगऱ्या मासल्यानंतर तर भजी लाडू श काय खावाव का शाळा का शाळा शिकाव?
काय खाल्लं नाही, उरवून आली तिथं. हम्म शाळा शिकावं पहिल्यांदा.
खायचा मास्तर आहे म्हणल्यावर डाव साधवून घ्यायचा.
ती म्हणली आमचं सर शिकवाय नाही तर शाळेत, मी जाऊन काय करू.
बरोबर आहे तिचं. आम्ही पण पहिले तसंच करायचो.
हा तसंच करायचं. पहिलं वेगळं होतं, आता वेगळं.
मास्तरच्यात कोणाचं लगीन, मास्तरच्या सवासणी बिवासणी असल्या कुठं काय वास्तुक शांती असली का मास्तर हा मास्तरच्या घरी हजर आम्ही.
काय होतं तिथं आज मास्तरचं तुमच्या?
वास्तू शांती.
घर बांधलंय का नवं? चांगलं आहे का? बघून आली का? गेलती बघा तिथं. आणि तिथं शाळेतली लय पोरं होती म्हणली, गाठ पडली.
खा येते तिथं.
ही कुठली दीक्षा गाठ पडली, कुठला सौर्या गाठ पडला, कोण काय काय बाय काय म्हणती.
अगं खा अगं लहान लेकरात तेवढीच अशी असते, खायला मिळते आज.
खायला मिळतंय. मित्र मैत्रिणी आहे त्या सराच्या घ्यायचं घरा शेजारच्या तिथल्या.
मग काय
नाही ते सर काय म्हणलं?
हा सर दिसलं मला, जेवाय वाढलं तिला, पण काय म्हणलं नाही तिला.
आता उद्या म्हणते की अंकिता पोट भरून जेवलं का?
हा.
<laughs>
लाडू खाल्लं का अंकिता म्हणते का?
असं कसा शाळा असेल वाटत.
सरांना विचारून येत नव्हतं मी पप्पाला जेवायला लावून दे का म्हणून.
आमच्या अंकिता ना दुसरीला होती, पण ह्या सरांच्याच वर्गात तिसरीतच बसत होती गेल्या वर्षी बी, आणि ह्या वर्षी बी तिसरीतच बसती. तिजून त्या सरांची गट्टी जमली आहे का नाही का? हा जेवली का पोट भरून?
होय.
लगेच येऊन पप्पा पप्पा बसला म्हणलं का पप्पा शेजारी बसल्याशिवाय दमच निघत नाही.
अगं लेक काय
अनुराधा उठली की झोपून आता लवकरच, आता रासा झोपत नाही अनुराधा.
लेक लेक लेकीसारखी माया आहे का कोणाला?
नाही नाही ती मात्र बरोबर आहे, लेकी सारखी माया कुणालाच नाही.
मग हम्म
लेकीला लय आई बापाची माया येते, आई बापाची म्हणण्यापेक्षा बापाची लय येते.
पण तसं करावं पण लागतं बरं का आई बापानं लेकीसाठी, तेव्हा मग लेकीला माया येते जास्त करून.
होय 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 होय, तसं काय नसतं. आणि आई बाप ही मुलांसाठी करते तीच, फक्त मुलांनी जाणीव ठेवली पाहिजे, त्याची जाणीव ठेवली पाहिजे, ती मुलांच्या हातात असतं.
नाही नाही असं आहे का?
हा, आई बापाचं कर्तव्य त्यांनी पार केल्याशिवाय पोरं एवढ्याची एवढी होत नाही ती.
अगं अगं लेकीची आशा, अगं अगं लेकीची आशा काय असती माहेरला गेल्यानंतर काय एखादा गे गिर्या
काय असते? प्रत्येक लेकीची नसते ती, एखादी का नाही ती, म्हणजे स्वार्थी लेक आहे का नाही, स्वार्थी मुलगी तिची आशा असते ती.
मग कशाला मागतीस ग तू?
मी नाही बाबा काय मागत.
मग काय आय मला कानातलं करते का ग?
काय कुठं केलं मला कानातलं? नाही
अगं करतच नाही परंतु आपली मागते ना.
नाही मी मागत.
हम्म.
अगं काय बी एकाचं दोन करून फुगवू नका इथं.
आय
तुम्हालाच वाटत असेल मी ऐकून आणावा आहे का नाही?
आय मला बांग
ह्या बिचाऱ्याला हाय ह्याच्यात समाधान मानावी नाही, लोकांची आशा लय करावी.
I I आ ए असं कधीच नसतंय.
हम्म
ए आपण स्वतःच्या जीवावर जगणारा माणूस आहे, लाचारी कधी पत्करणार नाही, कळलं का?
होय होय, भाषण देण्यातच हो.
हा ए आज
तेव्हा आता म्हणताय या मी ना विषय करता मला म्हणताय की बापा काय काय आईनं कानातलं घेतलं आणि तो मागितलं नाही ना.
आग आग तू मागतीच ती सांग,
दिदा मी कानातलं आईला मागितलं का कधी? हम्म बघ ना, नाही म्हणते म्हणताल ते तोंडाला म्हण नाही म्हणून.
नाही.
हा.
तिला काय माहित आहे लेकराला?
काय माहित आहे आता, ती तर चोवीस तास आई सोबतच असते, तिला कळतंय आता, ती आठ वर्षाची आहे, नववं चालू आहे.
आय कधी असते आता म्हण आता म्हणलीच पप्पा संग असते.
का म्हणली संग नाही म्हणली, माया करते म्हणली.
अगं खोट खोट किती बोलाव ग?
तुम्ही जाय खोटं बोलता पण रिटर्न बोलता तुम्ही.
अग अग पुनम आग
गप बसा बरं का तुम्ही. तुम्हाला रोज एकाची खिल्लर उडवल्याशिवाय तुम्हाला करमत नाही आणि प्रत्येकाला चिडवायचं तुमचा गुणधर्मच आहे ती.
अग पुनम हाय gavthi punam, big fan big fan, thank you
हम्म thank you.
gavthi punam,
आम्हाला आडगं बघून ठांकून काय सुशिक्षित बोलचाल की तुमची शाळा शिकलाय तुम्ही.
gavthi punam brand is brand आणि गावठी पुनम.
हा तेवढंच येतो तुम्हाला. बँड असू नाही तर तकडं काय काय असं ना, बँड असलं तर लसणाची कुडी लावा म्हणजे अर्थ आहे.
रात्री रात्री कशी हरकून गेली ग गावठी पुनम यांना तृतीय क्रमांक देण्यात येत आहे म्हणली का?
माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा आनंद होता.
अरे कशी हरकून गेली, माझ्या मी पुढे पळाली की का मी मी पुढे झालो पण आहे ना.
तुम्ही पुढे होता लय खोटं बोलला का?
माझं नाव तर पुकारलं कोणी ग निलेश सरगर म्हणून,
मग पुकारलं की गाव आधी निलेश सरगरम पुन्हा गावठी पुनम कंसात लिहिलं या.
असं आहे काय?
हम्म बायको कंसात असती, निलेश सरगर ठळक असतो.
पर तुझी हवाच क तुझी हवा लई झाली बर.
कशाची हवा आहे?
मग काय.
हवा ही एक ना एक दिवशी सोडली का नाही फुस दिवशी जाती,
<laughs> ए चला बाय मित्रांनो, बाय.
म्हणून माझ्यात हवा भरताय तुम्ही.